नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सदरबाबत अधिक माहिती अशी की तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी नवरंग मित्र मंडळ गणपती मंदिराजवळ सिल्व्हर इस्टेटजवळ बिबवेवाडी पुणे येथे यामाहा एफझेड एम एच बारा एच एम शून्य शून्य एक्क्याऐंशी अशी लॉक केलेली आणि पार्क करून ठेवलेली गाडी अज्ञात इसमाने चोरून नेली आहे. फिर्यादी यांनी तक्रार दिल्याने बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चोवीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. दाखल गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे व पोलीस निरीक्षक गुन्हे मनोजकुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री अशोक येवले, तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन C C T V footage तपासून आरोपी मोडसवरून पोलीस अंमलदार ज्योतिष काळे आणि प्रणय पाटील यांना त्यांच्या बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार दाखल गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी यश ज्ञानेश्वर खलसे, वय वर्षे एकोणीस, राहणार आगम मंदिराजवळ पाण्याच्या टाकी शेजारी कात्रज पुणे, मूळ राजवाडाजवळ वरखंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे यास दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्याच्याकडील दाखल गुन्ह्याबाबत अधिक तपास करता त्याने दाखल केलेल्या गुन्ह्याचे हा गुन्हा त्याने कबूल केला आणि त्याच्याकडील गुन्ह्याच्या तपासामध्ये एक बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चोवीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन दोन बिबवेवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याऐंशी दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन आणि दोन तीन कामशेत पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्याण्णव दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन अशी एकूण एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची Yamaha F Z, Honda Shine आणि ॲक्टिवा मोपेड अशा तीन मोटारसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. तसेच देहूरोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच या गुन्ह्यात पाहिजे आरोपी असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे आणि दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार संजय गायकवाड हे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील, माननीय पोलीस उप आयुक्त श्री राजकुमार शिंदे, परिमंडळ पाच पुणे शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंखे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री मनोजकुमार लोंढे, तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक श्री अशोक येवले, पोलीस हवालदार संजय गायकवाड यांनी केली आहे.